मका अशी सोलायची छान. त्याचे काय करायचे, असे दोन छान असे कट करून घ्यायचे. असेच काय करणार आहेत आपण, छान असे मका सोलून घ्यायची. पावसाच्या मोसात मग छान असे हे आपले मक्याचे कणीस. आता यात काय करायचं, 2 चमचा मीठ घालायचं आणि पाणी घेऊन उकडायला ठेवायचे. आता या कुकरला छान झाकण लावायचं आणि हे कुकर गॅसवर 2 शिट्ट्या काढायच्या. आता फुल गॅसवर आपण कुकर ठेवलेलं आहे. आता 2 शिट्ट्या काढल्या की बंद करायचं. छान 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. छान आता आपण काय केलेलं आहे, मस्त वा काय सुंदर कणसं आपण उकडून घेतलेले आहेत. 4 वाजण्याच्या टाईमला पावसाळ्याचे मस्त उकडलेले आपले असे चटपटीत असे छान उकडलेले मक्याचे कणसं.